नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सागर कोरे. तुम्हाला परिचय असेलच. मी आज नगराध्यक्ष या पदासाठी भाजपामधून इच्छुक आहे आणि बाजारपेठेतील प्रत्येक व्यापाऱ्यांना माझं कळकळीची विनंती आहे, माझं जर तुम्हाला योग्य वाटलं किंवा माझा आचार विचार म्हणजे तत्त्व जर चांगलं वाटलं तर तुम्ही सर्वेमध्ये किंवा तुम्ही चर्चा करा. माझं मूल्य चांगलं वाटलं तर मला माझं नाव सुचवा, नाही वाटलं तर सुचवू नका. सगळ्यात महत्त्वाचं जतच्या बाजारपेठेत कापड व्यापारामध्ये सांगतो, आज कापड व्यापारामध्ये मी कपड्याचं दुकान घातल्यामुळे काहींचं मन दुखावलं असेल कापड व्यापारामध्ये, पण मी सांगतो आज आपल्या जत तालुक्यात महाराष्ट्रातला मराठी माणूस असताना दुसरीकडनं व्यापारी येऊन जर इथं व्यापार करत असेल आणि शिवाणबा मंडपामध्ये जर सेल लावून आपल्या जत तालुक्यातल्या व्यापाराच्या पोटावर जर हाणत असेल तर मी कपड्याचं दुकान घालावं का नाही घालावं हे तुम्ही सांगा. त्यावेळी तुम्ही सर्वजण गेला होता त्यावेळी की बाबा आम्ही सेल लावा लागलो आणि सेल लावू नका, तो माणूस ऐकला नाही, तो तुमच्या सर्वांच्या कॉम्पिटिशन कपड्याचं दुकान जतमध्ये घातला आणि त्याच्यासाठी म्हणून मी नाही तर आपल्या महाराष्ट्रातला मराठी माणूस पुढं जायला पाहिजे या तत्वासाठी मी इथं दुकान घातलेलं आहे. मी कोणत्याही जतचे व्यापार कधी विचारावा आपण कसं आहे. जतच्या मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो, परवा काही त्रास होतो तर ते त्रास मी स्वतः आपले किरण बिजरगे असतील, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष उपाध्यक्ष प्रज्वल साळे असतील यांना सोबत घेऊन आणि यांच्या मार्गदर्शनानं आपण सर्व तडजोड आपण काढलेला आहे. मी म्हणत नाही मलाच नगराध्यक्ष तिकीट द्या म्हणून, नगराध्यक्ष तिकीट भरपूर जण इच्छुक आहेत. त्यात सुभाष काका गोब्बी असतील, बाळूकाका हुंचाळकर असतील, मी असतील किंवा दुसरं कोणीही असू दे, मला त्याच्याशी दुमत नाही, पण जो माणूस निवडून येण्यासारखा आहे त्या माणसाला तिकीट द्यावं असं माझं मत आहे. आणि मी या रिंगणात उतरायचं कारण असं आहे की आपल्याला आता बघताय आपण आज महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला परवानगी मिळालेली आहे, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्याच पद्धतीनं महात्मा बसवेश्वराचा पुतळा आहे आता बसणाऱ्या किती दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. या सर्व महामानवांचं यांचं सर्वांचं पूजन व्हायला पाहिजे या तत्वाचा मी आहे. मी सर्वसामान्यातला माणूस मी आहे. मी कधीच विचारावं तुम्ही आपण कोणत्याही व्यवसायानं आपण सर्वसामान्यातून आलेला, माझं गावात दुकान होतं छोटं आणि पत्र्याच्या दुकानातून आपण छोटं छोटं करत करत आलेला माणूस आहे. प्रत्येकांच्या व्यापाऱ्यांना मी कधीही विचार माझा स्वभाव कसा, माझ्याकडे होत असेल काम होतंय किंवा नाही होत असेल तर मी नाही होत, या तत्वाचा मी आहे. आज आरे डॉक्टर साहेब पण नगराध्यक्षासाठी इच्छुक आहेत, त्यांचं जर नाव जर त्यांचं सर्वेमध्ये नाव आलं तर आम्ही सर्व त्यांच्या बाजूने आहोत. त्याच पद्धतीनं आपल्या जतचा विकास व्हायला पाहिजे आणि विकास कामं व्हायला पाहिजे, यासाठी मला एक वेळ इच्छुक आहे मी आणि मला एक संधी देऊन बघा. मला जर संधी मी सोनं करण्यासाठी मी खूप खूप प्रयत्न करेन आणि जनतेच्या कामासाठी मी मनापासून मी उतरणार त्या कामात. आणि माझा स्वभाव असा आहे, मी हो का नगराध्यक्ष तिकीट जरी मला दिलं तर मी कुठं कोंबडी कापा, बोकड कापा, मी कालही सांगितलं मीडियापुढे, मी पापाचं काम मी कोणतंही करणार नाही. असलं जर तिकीट मला मिळत तर मी त्याला लात मारा, मला नको आहे. मला जर पडलं 5,000 मत पडू दे किंवा 10,000 पडू दे किंवा मी निवडून आलो तर सगळ्या माझ्या माय माऊली जनता असेल, माझी जी सर्वसामान्य ग्राहक आहेत किंवा जी सर्वसामान्य जतची बाजारपेठ व्यापारी सगळ्यांचं जाऊन पाया पडून, कारण मी एक सर्वसामान्य असून मला तुम्ही निवडून दिले ह्याचं मी गर्वानं त्यांचं नाव सांगत जाईन. पण कुठं जर हे करा ते करा पापाच काम करून मला निवडून यायचं नाही, तरी कोणाला तिकीट देऊ दे मला त्याच्याशी दुमत नाही. पण मी एक सर्वसामान्य, पण मला माझे विचार चांगला वाटतं तर मला देऊ देत. कारण मी आज तुम्हाला सांगतो, अंधश्रद्धा एवढा आपल्या जतमध्ये वाढलेला आहे, ती अंधश्रद्धा आपल्याला पहिला मोडून काढायचा आहे. अंधश्रद्धेला पहिला आमचा विरोध आहे, अंधश्रद्धा नको आहे. आणि त्या ह्याच्यावर मी कुठल्याही कोणाचा आज मी दारू देणार, तुम्हाला मटण देणार, 2 दिवसासाठी देणार आहे, आयुष्यभर देणार आहे का? कोणीही देणार नाही. त्यामुळे कुणाला मतदान करावं का? मी म्हणत नाही मला मतदानच द्या. तुम्ही सर्वजणांनी विचार करा, कारण ही आयुष्याच्या म्हणजे 5 वर्षाचं ही इलेक्शन आहे. 5 वर्षात तुम्हाला ज्याचा विचार चांगला वाटतंय, कुणाला वाटतंय, जे इच्छुक आहे सगळ्यांना तुम्ही सगळ्यांचं मूल्य तत्व विचार करा. आज मी जर तुम्हाला एक दिवसाचा चांगली कामं करायची आहेत आणि चांगले कामाबरोबर मी व्यवस्थित प्रत्येकाचा प्रश्न सोडवणार हे मी मनापासून मी सांगतोय. त्याच पद्धतीनं जे जतचं पूर्ण काम चालू आहे त्या कामाला आपण पूर्ण पाठिंबा असणार, कोण कुठल्याही पक्षात नसू देत, प्रत्येक नगरसेवक असेल कोणी असेल, प्रत्येक इच्छुक आहेत, त्यातलं कुणालाही तुम्ही मत द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं नगरसेवक असेल किंवा पंचायत इलेक्शन आले, माझी कळकळीची विनंती आहे, तुमच्याकडे जर थोडंफार इलेक्शन पुरता खर्चण्यापुरता पैसे असेल तर तुम्ही निवडणुकीला उभा राहा, नाहीतर आजोबा पंजोबांनी कमवलेली जमीन जर विकून तुम्ही इलेक्शनला जर उभा राहत असाल तर कधीच उभा राहा मित्रांनो. हे इलेक्शन फक्त 5 वर्षासाठी आहे. मी जर उभा राहिलो तर नगराध्यक्ष झालो तर नगराध्यक्ष म्हणते 5 वर्षांनी मी माजी झालो तिथं. त्यामुळे कृपया करून सांगतो, कोणी आजी आजोबा आई बाप कमवलेली जमीन विकून इलेक्शनमध्ये पडू नका. यात एवढं काय हे लय मोठं काम नाही. मला माझं काम करण्यासाठी म्हणून मी इच्छुक आहे, पण मी बी सांगतो, मी पैसे किंवा कुठलं पापाचं काम करून मी कधीच आपल्याला निवडणूक लढवायची नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजणांनी मला एक वेळ म्हणजे एक वेळ मला संधी द्या आणि या एक वेळचं संधी मी सोनं करतो म्हणून मी माझं 2 मिनिट बोलायला लागलोय. आणि पक्षाने तिकीट दिलं तर मी त्यांचं अभिनंदन करतो, त्याचा स्वीकार करतो. समजा पक्षाने जरी तिकीट जरी नाही दिलं तर मी अपक्ष तर का होईना हे निवडणूक मी लढवणार आहे. जनताचं जनार्दनाचं मत आहे, माझे मूल्य माझे तत्व चांगलं वाटलं तर मला नगराध्यक्ष म्हणून मला निवड करतील. आणि समजा माझ्यातलं म्हणजे मी नको आहे, माझ्यापेक्षा म्हणजे कोण पण असू दे त्यांची मूल्य तत्व चांगलं वाटतं त्यांना निवडून देणार आहे. अहो काय निवडून आलो तरी जनता असू दे किंवा मी असू दे, आम्हाला कुठलं भेदभाव नाही करा, आम्हाला एकत्रित राहायचं. माझ्या दुकानात 25-30 माणसं आहेत, सगळ्यांना हो मी नगरपालिका नगराध्यक्ष निवडलं तर मी जगतोय किंवा नाही जगतोय अशातला काही प्रश्न, मी 2च भाकरी खाणार आहे, माझी सर्वसामान्य माणसांना मी सांगतोय, ज्यांचं योग्य वाटतं त्यांना मतदान द्या. फक्त मी या इलेक्शनसाठी मी इच्छुक आहे. सर्वजणांचं सहकार्य आणि सर्वांचं कळकळीची विनंती आहे, मला एक वेळ ह्या वेळ निवडणुकीत निवडून द्यावं.